नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य कळवा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या पुढील सोयाबीनचे बाजारभाव आतापर्यंत आलेले.
आज आलेला सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 4510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4575 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4641 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 123 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 75 क्विंटलची, कमीत कमी दर 4196 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4424 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदखेड राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 215 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4630 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चांदूर रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 4375 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4475 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 26 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4446 रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 56 क्विंटलची, कमीत कमी दर 4527 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4541 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4556 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती औसा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 251 क्विंटलची, कमीत कमी दर 4371 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4608 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4675 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4587 रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4450 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 62 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4160 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 36 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल.
वणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 347 क्विंटलची, कमीत कमी दर 4285 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4680 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 290 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4565 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 180 क्विंटलची, कमीत कमी दर 4005 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4595 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 5 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4340 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 171 क्विंटलची, कमीत कमी दर 4205 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4555 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 250 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 900 क्विंटलची, कमीत कमी दर 4370 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती बीड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 57 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4437 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 890 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4715 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 106 क्विंटलची, कमीत कमी दर 4310 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4405 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4505 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 457 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4535 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4401 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1380 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4525 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4550 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 10,507 क्विंटलची, कमीत कमी दर 4531 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4600 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4650 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरा वाण, आवक 131 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4551 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4575 रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक 130 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4625 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल आवक 22 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4537 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल आवक 80 क्विंटलची, कमीत कमी दर 4441 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4471 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4526 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4370 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4590 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल आवक 1311 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4449 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4499 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल आवक 47 क्विंटलची, कमीत कमी दर 4480 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4540 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4540 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड आवक 103 क्विंटलची, कमीत कमी दर 4300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4475 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4525 रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल आवक 2 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4501 रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक 272 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 45 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4500 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 4180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4440 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4655 रुपये क्विंटल. उदगीर लातूर जिल्हा सोयाबीन लोकल आवक 800 क्विंटलची, कमीत कमी दर 4537 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4568 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल. मांजरगाव बीड जिल्हा सोयाबीन लोकल आवक 218 क्विंटलची, कमीत कमी दर 3711 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल आवक 86 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक 538 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4585 रुपये क्विंटल.